तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे दोन एप्रिल दोन हजार पंचवीस, सकाळचे मित्रांनो सहा वाजून सत्तावीस मिनिटं झालेले आहेत. तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. कंपनीमध्ये मित्रांनो एक मोठी बल्क डील झालेली आहे आणि बल्क डील झाल्यानंतर एक चांगलीच मोमेंटम ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळते. सो ह्याविषयी आपण चर्चा करू की सध्याच्या लेवलवरती ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंटचे काही अपॉर्च्युनिटीज बनत आहेत का. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे मित्रांनो, हे व्हिडिओज बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत करावी लागते आणि आपल्या marathi बांधवांसाठीच आपण यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. त्यांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठी हे चॅनल आपण चालू केलेलं आहे. सो भावाच्या मेहनतीसाठी एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक शेअर या ठिकाणी मित्रांनो करूनच चला, कारण मलाही मोटिवेशन मिळते असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्याकरिता बनवण्यासाठी. सो चला आता आपण जास्त वेळ दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. सो सर्वप्रथम मित्रांनो बघा, आपण निफ्टीबद्दल चर्चा करूया. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यापासून असाल तर तुम्हाला कदाचित माहीत असेल की निफ्टीबद्दल मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की मंगळवारच्या दिवशी निफ्टी ह्या ठिकाणी काय होऊ शकतो मित्रांनो, गॅप डाऊन ओपनिंग ह्या ठिकाणी करू शकतो. आणि तसंच मित्रांनो काही सदृश्य आपल्याला निफ्टीमध्ये पाहायला मिळते. डायरेक्टली मित्रांनो ह्या ठिकाणी जी काही क्लोजिंग झालेली आहे निफ्टीमध्ये ती डायरेक्टली तेवीस हजार एकशे पासष्ट रुपये तेवीस हजार एकशे पासष्टवरती आपल्याला क्लोजिंग ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जी काय मित्रांनो ह्याची प्रिव्हियस क्लोजिंग होती, जर तुम्ही प्रिव्हियस क्लोजिंगचा विचार केला तर एक साधारणतः मित्रांनो जो निफ्टीमध्ये आपल्याला हे बघायला मिळालेला आहे, फॉल बघायला मिळाला आहे, एक साधारणतः दीड टक्क्यांपेक्षाही जास्तचा फॉल मित्रांनो आपल्याला निफ्टीमध्ये ऑलरेडी पाहायला मिळालेला आहे. आणि ही जी काही घसरण आहे ती अजूनसुद्धा मित्रांनो होऊ शकते, ह्याची काय दाट शक्यता या ठिकाणी वाढलेली आहे. आणि आज ट्रम्प ह्या ठिकाणी काय अनाउन्समेंट करतात टॅरिफविषयी, त्याकडे सुद्धा मार्केटचं मित्रांनो लक्ष राहणार आहे. ओके, सो ह्या गोष्टींमुळे मित्रांनो असं वाटतं की जर निगेटिव्ह काही न्यूज आणखीन आल्या तर मार्केट बावीस हजार आठशे रू च्या आसपास येऊ शकतं पुन्हा एकदा. ह्याची मित्रांनो काय झालेली आहे दाट शक्यता ह्या ठिकाणी वाढलेली आहे. सो चला आता आपण एच एलबद्दल चर्चा करूया. चार हजार दोनशे पंचवीस रुपये मित्रांनो ह्या ठिकाणी करंट प्राईस आहे, चार हजार दोनशे पंचवीस रुपये ऐंशी पैसे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे कंपनी काय करते, जे काही आपले इंडियन डिफेन्स सेक्टर आहे त्याच्यासाठी मित्रांनो हेलिकॉप्टर्स, त्याचबरोबर मित्रांनो फायटर जेट्स बनवण्याचं काम ही कंपनी करते, त्यांचा मेंटेनन्स करण्याचं काम कंपनी करते. ऑलरेडी मित्रांनो खूप चांगले रिटर्न्स या ठिकाणी कंपनीने आपल्याला दिलेले आहेत. आत्तापर्यंत जर तुम्ही लॉंग टर्मचे रिटर्न्स जर बघितले ओके तर सहाशे सेहेचाळीस टक्क्यांचे रिटर्न्स ऑलरेडी मित्रांनो कंपनीने ह्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. आणि पाच वर्षाचा जर मित्रांनो तुम्ही विचार केला तर चौदाशे शहाण्णव टक्क्यांचे रिटर्न्स बॉटमपासून ह्या स्टॉकने मित्रांनो दिलेले आहेत. आत्तापर्यंत जो काही ह्याचा लाईफ टाईम हाय झाला होता तो झाला होता पाच हजार सहाशे चौऱ्याहत्तर रुपयाच्या आसपास मित्रांनो ह्याचा काय झालेला होता, लाईफ टाईम हाय झाला होता कदाचित येस पाच हजार पाचशे चौ सहाशे चौऱ्याहत्तर रुपयांच्या आसपास. तेथून जर मित्रांनो बघितलं तर स्टॉकने ऑलमोस्ट मित्रांनो जे काही घसरण दाखवली चव्वेचाळीस टक्क्यांची घसरण दाखवली आणि बॉटमपासून पुन्हा एकदा छत्तीस टक्क्यांची रिकव्हरी मित्रांनो ह्या स्टॉकने दाखवलेली आहे. ओके, सो आता सध्याच्या लेवलवरती काय झालेलं आहे मित्रांनो, जी काही एक मोठी ब्रोकिंग कंपनी आहे गोल्डमॅन सॅक्स नावाची, गोल्डमॅन सॅक नावाची ओके इंटरनॅशनल ब्रोकिंग कंपनी आहे, त्यांनी काय केलेलं आहे ह्याच्यामध्ये मित्रांनो एक मोठा स्टेक ह्या ठिकाणी काय केलेला आहे खरेदी केलेला आहे. तब्बल चार हजार एकशे शहात्तर रुपयांच्या आसपास यांनी काय केलेलं आहे, ह्या कंपनीने तीन लाख पंच्याऐंशी हजार स्टॉक्स मित्रांनो ह्या ठिकाणी काय केलेले आहेत, खरेदी केलेले आहेत. मी राऊंड फिगर सांगतो, एक्झॅक्ट फिगर मी सांगत नाही आहे. ओके, तीन लाख पंच्याऐंशी हजार स्टॉक्स यांनी ह्या ठिकाणी खरेदी केलेले आहेत. एक्झॅक्ट आकडा जो आहे तो तीन लाख पंच्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर इतका ह्या ठिकाणी आहे. इतके शेअर्स या कंपनीने काय केलेत मित्रांनो, अठ्ठावीस मार्च रोजी खरेदी केलेले आहेत. त्याच्यामुळे एक चांगलं अप मोमेंटम गेल्या पाच दिवसांमध्ये ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो आपणाला पाहायला मिळालेलं आहे. जर तुम्ही बघितलं तर गेल्या काही आठवड्यांमध्ये म्हणजे माझ्या मते चारच आठवड्यामध्ये मित्रांनो जी काही मोमेंटम स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळाली ती अत्यंत उत्कृष्ट मोमेंटम आपल्याला पाहायला मिळाली. म्हणजे न्यूज येण्या अगोदरच मित्रांनो स्टॉकमध्ये खूप चांगलं पॉझिटिव्ह मोमेंटम ह्या ठिकाणी काय झालं होतं, बिल्ट झालं होतं. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर आधीपासून असाल तर मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की हा स्टॉक काय करेल मित्रांनो, चार दोन हजार नऊशे पंच्याण्णवच्या आसपास या ठिकाणी काय घेऊ शकतो, सपोर्ट घेऊ शकतो. आणि ऑलमोस्ट मित्रांनो त्याच ठिकाणाहून स्टॉकने काय केलेलं आहे मित्रांनो, एक पॉझिटिव्ह मोमेंटम आपल्याला दाखवलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या ठिकाणी तुम्ही स्टॉक हा बाय करू शकता. ज्यावेळेला ह्या लेवलला हा स्टॉक होता त्याच वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे तुम्ही बाय करू शकता. आणि आणखीन खालच्या लेवलला म्हणजे दोन हजार पन्नासच्या आसपास जर तुम्हाला हा स्टॉक पुन्हा मिळाला तर तेथे तुम्ही आणखीन बाईंग करू शकता. जर तुम्ही ह्या अपॉर्च्युनिटीचा लाभ घेतला असेल सो डेफिनेटली तुम्हाला एक चांगले रिटर्न्स मित्रांनो ह्या ठिकाणी मिळाले असतील. सो सध्याच्या लेवलला आपण ही बल्क डील झालेली आहे, त्याच्यामुळे मित्रांनो आता आपण हा स्टॉक बाय केला पाहिजे का? तर मित्रांनो एक गोष्ट समजून घ्या, बल्क डील जी काही झाली त्याच्या अगोदर जी काय त्याच्यानंतर जी काही मोमेंटम व्हायला पाहिजे होती ती ह्या ठिकाणी अगोदरच ह्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे इन्सायडर ट्रेडिंग म्हणा किंवा काही म्हणा, ओके, ह्या सगळ्या गोष्टी ह्यामध्ये होत असतात. सो ऑलरेडी ती मोमेंटम ह्या ठिकाणी झालेली आहे. न्यूज बेसवरती जी काही मोमेंटम होणं गरजेचं होतं ती सगळी ह्या ठिकाणी झालेली आहे. ओके, त्यामुळे आत्ता जर तुम्ही हा स्टॉक खरेदी केला सो डेफिनेटली हा स्टॉक मित्रांनो काय होऊ शकतो, खाली पडू शकतो. आणि आज ट्रम्प जे आहे ते ह्या ठिकाणी टॅरिफविषयी अनाऊन्समेंट करणार आहे, त्यामुळे पुन्हा एकदा काय होऊ शकतं, स्टॉकमध्ये थोडीशी घसरण घसरण ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. व्हॅल्युएशनचा जर मित्रांनो तुम्ही विचार केला तर व्हॅल्युएशन्स अत्यंत चांगले आहेत. कंपनी बघा डेट फ्री कंपनी आहे, एकही रुपयाचं कर्ज कंपनीवरती नाही आहे. पी बघितला तर बत्तीसचा पी, एका चांगल्या पीवरती हा स्टॉक अवेलेबल आहे. आणि सेल्स ग्रोथ जर मित्रांनो बघितली तर एक दहा वर्षामध्ये दहा टक्क्यांची सेल्स ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. I think दहा टक्केच आहे, just one second let me check, तितकीच आहे का. ओके, येस मित्रांनो, माझ्या मते सॉरी सात टक्क्यांची मित्रांनो सेल्स ग्रोथ आहे गेल्या दहा वर्षामध्ये आणि अकरा टक्क्यांची मित्रांनो दहा वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ आहे. म्हणजे लॉंग टर्मचा जर तुम्ही विचार केला तर ठीकठाक सेल्स ग्रोथ आणि ठीकठाक प्रॉफिट ग्रोथ ह्या ठिकाणी आपल्याला दिसते. सो असं आपण म्हणू शकतो की कंपनी काय फंडामेंटल स्ट्रॉंग आहे आणि कंटिन्युअसली यांचा प्रॉफिट काय होतो मित्रांनो वाढताना आपल्याला दिसतोय. त्यामुळे जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर माझ्या मते हा एक चांगला पी आहे मित्रांनो, ह्या चांगल्या पीवरती तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि जर पुन्हा एकदा तुम्हाला हा स्टॉक मित्रांनो दोन हजार नऊशे किंवा तीन हजारच्या आसपास हा भेटत असेल तर पुन्हा एकदा तुम्ही त्याच्यामध्ये गुंतवणूक ह्या ठिकाणी करू शकता. सो आजचा दिवस थोडीशी वाट पहा, आज मार्केटचा काय ह्या ठिकाणी सेंटिमेंट असतं ह्यावर तुम्ही विचार करा आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही काय करू शकता, ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. जर तुम्हाला समजा पाच दहा वर्ष तुम्ही ह्या स्टॉकला देऊ शकता सो डेफिनेटली मित्रांनो तुम्ही काय करू शकता, पुन्हा एकदा ह्या स्टॉकमध्ये आता ह्या करंट रेटवरती इन्व्हेस्टमेंट करू शकता. ओके, जर तुमच्याकडे पाच दहा वर्ष असतील द्यायला तर म्हणतोय मी, अदरवाईज थोडंसं तुम्ही वेट करू शकता. स्टॉक खाली आल्यानंतर तुम्ही काय करू शकता, पुन्हा एकदा ह्याच्यामध्ये बाईंग करायला सुरुवात करू शकता. आता बघूया की आपण ह्याच्यामध्ये भविष्यामध्ये काही स्कोप आहे का? सो मित्रांनो बघा, फेस व्हॅल्यू आत्ता जी काय मित्रांनो पाच रुपये आहे, म्हणजे अजूनसुद्धा स्कोप आहे की हा स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. ओके, स्प्लिट किंवा बोनस या ठिकाणी देऊ शकतो. आत्ताही जी काय मित्रांनो फेस व्हॅल्यू पाच रुपये आहे, त्यामुळे अद्याप हा स्टॉक काय करू शकतो मित्रांनो, आपल्याला स्प्लिट देऊ शकतो. त्यामुळे त्याचासुद्धा लाभ तुम्हाला ह्या ठिकाणी मिळू शकतो जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर. सो सध्याचे लेवलसुद्धा इन्व्हेस्टमेंटसाठी चांगले आहेत, फक्त तुम्हाला लाँग टर्मचा ह्या ठिकाणी विचार करावा लागेल आणि हा स्टॉक खाली आल्यानंतर ॲव्हरेज करायला तुम्हाला भिवून चालणार नाही. ओके, ॲव्हरेज तुम्हाला ह्या ठिकाणी करत गेलं पाहिजे, तरच तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकाल, एक चांगला रिटर्न कमवू शकाल. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.